नमस्कार, मी DT Ambegave. आपण पाहत आहात सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
International Inner Wheel Club of Bombay film सिटीच्या वतीने tala येथील बालविकास आणि प्राथमिक विद्यामंदिर, गोम वेदक विद्यामंदिर ज्युनियर आणि सिनियर कॉलेजमधील विद्यार्थ्यांसाठी एक उपयुक्त आणि मार्गदर्शक शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचा उद्देश विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे हा होता. या कार्यक्रमात 81 वर्षाच्या क्लबच्या उपाध्यक्षा कला कर्णिक यांनी पाचवी ते सातवी स्पर्श कसा ओळखावा या संवेदनशील विषयावर प्रभावी मार्गदर्शन केलंय. तर कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना soft skills and time management या विषयावर मार्गदर्शन केलंय. डॉक्टर स्वाती देसाई यांनी गोम वेदक विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना भविष्यातील करिअरच्या विविध संधी याविषयी सविस्तर माहिती दिली. डॉक्टर एकता चौधरी यांनी इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी भावनांवर नियंत्रण कसे मिळवावे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनींना कॅन्सर सर्व्हायवल आणि संवेदनशील विषयावर माहिती दिली आणि राजस व तामस अशी अन्नपदार्थांची ओळख करून दिली. यावेळी डॉक्टर ज्योती खंबाटा यांनी सैनिक होण्यासाठी आवश्यक पात्रता आणि तयारी याविषयी माहिती देत विविध मनोरंजनात्मक खेळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला आणि त्यांची मने जिंकली. कार्यक्रमादरम्यान आयोजित निबंध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यात परमेश्वरी प्रशांत वेदक यांनी प्रथम क्रमांक, जान्हवी रमेश साळवे द्वितीय, तर वफा अ रशीद हजवाने यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तसेच अल्फिया अखलक खाचे, कुलसम अखलक खाचे आणि श्रावणी महेश भोसले यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक मिळवली. या कार्यक्रमाला तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री मंगेश देशमुख, सचिव श्री महेंद्र शेठ कजबजे, खजिनदार Shri Chandrakant Rode, Inner Wheel Club of Bombay film सिटीच्या अध्यक्षा मधुरता देशमुख, सचिव डॉक्टर एकता चौधरी, खजिनदार अनिता गोयल, उपाध्यक्षा कला कर्णिक, क्लब करस्पॉन्डंट डॉक्टर ज्योती खंबाटा, सदस्या राजलक्ष्मी NV, Padma Gopalkrishnan, doctor Swati Desai, Veena Khattar, प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, श्री सचिन भाटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. क्लबच्या वतीनं प्राथमिक विद्यामंदिराच्या विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी विविध गेम्स, पझल्स, पुस्तक, घसरगुंडी, झोपाळे असे साहित्य दिले. बालवाडी आणि प्राथमिकच्या सर्व विद्यार्थ्यांना क्रेयॉन्स, पेन्सिल आणि पट्ट्या वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे नेतृत्व क्लबच्या अध्यक्षा मधुरता देशमुख यांनी केले. विद्यार्थ्यांना करिअर निवडीबाबत योग्य निर्णय घेता यावा, मानसिक ओळखता यावा, स्वतःची सुरक्षता जपता यावी आणि देशसेवेचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना सैनिकी क्षेत्राबाबत योग्य दिशा मिळावी, हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश होता. यावेळी अध्यक्षा मधुरता देशमुख म्हणाल्या की आजच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांना केवळ अभ्यास नव्हे तर मानसिक बळ, योग्य मार्गदर्शन आणि सुरक्षतेची जाणीव असणं तितकंच आवश्यक आहे. या क्लबच्या माध्यमातून आम्ही समाजातील विद्यार्थ्यांपर्यंत हे मार्गदर्शन पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या मार्गदर्शन कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारून आपल्या शंका दूर केल्या, तर शिक्षक आणि पालकांनीही या उपक्रमाचं स्वागत केलं. Inner Wheel Club of Bombay film सिटीकडून पुढील काळातही अशा प्रकारचे शैक्षणिक आणि समाज उपयोगी उपक्रम राबवले जाणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या मार्गदर्शन शिबिरामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक, मानसिक आणि करिअर विषयक दिशा दिल्यामुळे संस्था, पदाधिकारी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं. क्लबच्या वतीनं आजवर विविध शाळेत स्पर्श एक एहसास, सुरक्षित बचपन, सर्व्हायव्हल करिअर गाईडन्स, मनशक्ती, ज्येष्ठ नागरिकांसाठी धान्य वाटप, महिलांसाठी साड्या, मुलांसाठी कपडे वाटप, अत्याचाराच्या विरोधात ऑरेंज the world हा इंटरनॅशनल कार्यक्रम असे विविध कार्यक्रम राबवले आहेत.
तुम्ही जे आम्हाला माहिती दिली ती मला खूप आवडली. Thank you. Thank you.
ते आपण कशी करायची, आपली काळजी कशी घ्यायची ते आम्हाला कळले. Thank you.
जे आम्हाला सांगितलं ते आम्हाला खूप आवडलं. Thank you.
मुलं आणि मुंबईतली मुलं ह्याच्यात काही फरक नाही. आज आपण इंटरनेटमुळे इतके जवळ आलेलो आहे की तिथे काय चाललंय, इथे काय चाललंय. आणि इनफॅक्ट तुम्ही जेवढे जास्त कॉन्सन्ट्रेट करून शिकणार, कारण तुम्हाला पुढे जायचं आहे, तेवढं शहरातली मुलं एवढं नाही, कारण त्यांना ऑलरेडी भरपूर मिळालेलं आहे. आज तुम्हाला झगडायचं आहे, मिळवायचं आहे आणि तुम्हाला पुढे जायचं आहे, तुमचं नाव करायचं आहे, तळा शहराचं नाव करायचं आहे, दादा देशमुखांचं नाव करायचं आहे. ह्या उद्देशाने तुम्ही जेवढे झगडाल तेवढे तुम्ही पुढे जाल. आणि म्हणून खेडं आणि मुंबई आणि पुणा असं काही समजू नका. आता कोणी एकमेकांचं लांब नाही, ना अमेरिका लांब आहे, ना इंग्लंड लांब आहे, ना युरोप लांब आहे. आपण सगळे आता ग्लोबल झालेलो आहोत, ग्लोबल सिटीजन आहोत. त्यामुळे तुम्ही अजिबात मनात आणू नका की तुम्ही कुठे मागे आहात. तुम्हाला तेच शिक्षण मिळते. ठीक आहे, थोडासा इंग्लिशचा आहे, पण सगळीकडे आता अर्ध्या ह्याच्यामध्ये जरी जगामध्ये इंग्लिश असलं तरी बाकीच्या लँग्वेज गेलेल्या नाही आहेत. आणि मातृभाषेतनं आपल्याला जे शिक्षण मिळते त्याचा जास्त निश्चित तुम्हाला फायदा होणार आहे. इंग्लिश तर येणारच आहे, पुढे लागणार आहे, तर तुम्ही अजिबात स्वतःला कमी समजू नका, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे.
पहिल्यांदा काय असतो आंघोळ आंघोळ करून येताना शाळेत आणि रात्री झोपायचं त्याच कपड्याने येता का शाळेत वेगळे कपडे घालता?
सगळ्यांच्या समोर घालता कपडे? का का नाही घालत सगळ्यांच्या समोर? लाज वाटते ना? हा. म्हणजे काय आहे की आपले आई वडील जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपले आई वडील आपला काळजी घेतात, आपल्याला आंघोळ घालतात, आपल्याला सगळं शिक्षण देतात, आपल्याला सुरक्षित कसं ठेवायचं. म्हणजे आता सुरक्षित या शब्दाचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे सुरक्षित म्हणजे काय माहिती आहे? आपल्या घरी काय काय आपण सुरक्षित ठेवतो? आई कपाटामध्ये काय काय ठेवते? आणि तुमच्या प्रगती पुस्तक, तुमचे जे चांगले कपडे दागिने ते कुठे ठेवते? आणि आपण बाहेर गावी जाताना आपण काय करतो? घर सगळं उघडून टाकून जातो? काय करतो? हा, ह्याला म्हणतात सुरक्षा. काय? प्रोटेक्शन, प्रोटेक्ट. काय? आता मी एक गोष्ट सांगणार आहे, तुम्ही पहिले गोष्ट ऐका आणि मग तुम्ही त्या गोष्टीद्वारा तुम्हाला कळेल की आपल्याला स्वतःला आपण प्रोटेक्ट का करायचं. हा, आपल्या स्वतःला आपण प्रोटेक्ट करायचं की नाही? हे तुम्ही शाळेतून आता बॅग घेऊन घरी जाताना कुत्रा एकदम जाऊन तुमच्या मागे आला भुकू भुकू करत, तर तुम्ही काय कराल? आनंद होईल तुम्हाला? काय होईल तुम्हाला? भीती वाटते. म्हणजे ज्या गोष्टीपासून आपल्याला भीती वाटते, ज्या गोष्टी बघून आपल्याला थोडंसं असं आतून असं वाटतं किंवा हे आपल्यासाठी चांगलं नाही, त्याला म्हणतात असुरक्षित. काय म्हणतात त्याला? इंग्लिशमध्ये अनसेफ. काय म्हणतात? आणि सुरक्षितला इंग्लिशमध्ये सेफ. काय म्हणतात? सेफ. आता आपण बघूया एक छोटीशी गोष्ट. मग ह्या ताई तुम्हाला दाखवणार आहे की इकडे बघा, म्हणजे की काय आहे हे, अशी तुमच्यासारखी दोन छोटी छोटी मुलं, पहिली दुसरीची मुलं आहेत. आणि ती पहिली दुसरीची मुलं काय करतात की जाऊन इकडे तिकडे शाळेतून येताना बागेत जातात, इकडे जातात. आता प्रोसेस जास्त करायला पाहिजे. आपण आज काय काय शिकलो? आपले हे निजी अंग आहे. काय आहे? चड्डी किंवा चड्डी गड्डी फ्रॉक असं जे घातलेलं आहे आपण, ज्यांनी झाकलेलं, कधी पण नेहमी झाकलेलं ठेवतो. आणि फक्त आपण फक्त केव्हा आंघोळ करताना, आपण टॉयलेटला जाताना, सकाळी आंघोळ करून अंग धुताना काय करतो आपण? आपल्या अंगाला हात लावतो. त्याच्यानंतर साबणाने हात धुतल्यानंतर आणि आंघोळ केल्यानंतर टॉवेलनी पुसतो, आपण पुसतो. नाहीतर कधी कधी आपले आई बाबा छोटे असताना आई बाबा किंवा आंघोळ घालतात. कधी कधी आई आपल्याला केस वगैरे धुवायचं असेल तर आई धुते की नाही आपली, हो की नाही? हा, तर ते काय आहे? सुरक्षित. काय आहे? सुरक्षित. तर
सो इमोशन को कोई और नाम भी दे सकते हैं क्या हम? Can we say what is emotion? Anything else about emotion?
Anybody? Anybody? It is about your क्या ऊपर आता है? मन से क्या क्या होता है? Think, think, think. मन से क्या होता है? क्यों आंख से आंसू आ गया? क्यों वो लगा, पेन हुआ? What is emotion? The other name for emotion? Feeling. हमें कैसा लग रहा है, हम क्या करें? फील कर रहे हैं, we are feeling that, right? Am I right? Good. So emotion को हम फीलिंग्स का नाम भी दे सकते हैं. अगर इमोशन का सिंपल वर्ड देखना है तो that is feeling. Okay, got it? So अब जो भी हमारी फीलिंग्स होती है ना, ये आज हम इमोशन और फीलिंग को क्यों डिस्कस करें? क्योंकि जैसे हमारे इमोशंस होंगे वैसी हमारी फीलिंग्स होंगी, और जैसे हमारी फीलिंग्स होंगी ना वैसा ही हमारा बिहेवियर होगा. Okay, got it? So how? At the last, girls, I'm going to ask you the questions. So don't waste time, listen to me. Okay? So जैसे हमारे इमोशंस होंगे वैसी हमारी फीलिंग्स होंगी, हाँ, और वैसा ही हमारा बिहेवियर होगा. कोई बच्चा एग्जाम्पल दे सकता है मुझे? एनीबडी? कोई एक एग्जाम्पल दो. How come? Please let me know. एक एग्जाम्पल दे दो फटाफट. थिंक, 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 फटाफट. Suppose I give you the example. आज टाइम कम है तो I am going to explain you better, ठीक है? मैं आपको ज़्यादा चीज़ें बताती हूँ, वैसे आपको मुझे आंसर करना चाहिए तो, but no problem, I let you know. Now मान लीजिए आज आप बहुत सैड हैं, ठीक है? आज आपके मार्क्स कम आए सब्जेक्ट में, you are very sad, okay, you are sitting at home और आपकी मम्मा ने आके आपको किसी काम के लिए बोल दिया कि गेट अप, जल्दी उठो, जाओ ये काम करके आओ. आप ढीले ढाले बैठे हैं, आपको सैड फील हो रहा है, fine, you are feeling sad. Boys, boys on the second table, okay, so you are feeling bad, right? So मम्मा ने एक बार बोला, सेकंड टाइम बोला, आप इरिटेट हो जाते हो. क्या है मम्मा, why are you screaming, आप रोज मेरे को परेशान करते हो, पढ़ने भी नहीं देते हो, काम भी नहीं करने देते हो, this is how you behave. हाँ, क्यों बिहेव कर रहे हो? वो एंगर ऊपर क्यों आ रहा है, गुस्सा क्यों आ रहा है, क्यों आ रहा है? क्योंकि you are feeling low and sad. हाँ, why are you feeling low and sad? Because your marks are less. क्योंकि स्कूल में टीचर ने डांटा और घर आके मम्मा ऐसे बोल रही है बार बार काम के लिए, तो कोई मेरी बात नहीं सुनता है, कोई मेरी बात समझता नहीं है. हम ऐसा बोलते हैं, मम्मा आपको तो समझ ही नहीं आती, आप तो हमेशा गुस्सा ही करते हो मुझे. Do you speak like that? सबके साथ होता है ऐसा? मैं तो करती हूँ ऐसे, आप लोग करते हो? मैं अभी भी करती हूँ. ओके, ठीक है. So it is very normal कि जब भी हमारे इमोशंस डिस्टर्ब होते हैं, जब भी हम इमोशन का हमारे मन में है या माइंड में है, मन और माइंड एक ही चीज़ है, ठीक है. तो जब भी हमारे इमोशंस डिस्टर्ब होते हैं, हमारी फीलिंग्स डिस्टर्ब होती हैं, और जब हमारी फीलिंग्स डिस्टर्ब होती हैं तो फिर क्या होता है, हमारा रिएक्शन आता है. रिएक्शन क्या आता है? एंगर, फ्रस्ट्रेशन. फिर हम बोलते हैं कि मुझे नहीं काम करना, मुझे नहीं पढ़ना है, मुझे स्कूल नहीं जाना है, हम ऐसे रिएक्ट करते हैं. Is it right? Done. So this is the definition of emotion.
Definition of emotion is कि जो चीज नेचुरली ऊपर आ जाए जब
त्यामुळे कुठलीही साईडची कनिष्ठ नसते. तुम्ही आर्ट्सला जा, 100% मेहनत करा, तुम्ही निश्चितच तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हाल. कॉमर्सला जा, 100% मेहनत करा, तुम्ही त्या क्षेत्रात पण अगदी टॉप करू शकता. ओके, आता सायन्समध्ये काय आपण थोडक्यात बघूया. सायन्समध्ये काय विषय असतात? फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स हा एक ग्रुप असतो, PCM. ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं आहे त्यांना हा ग्रुप महत्वाचा आहे. ओके, किंवा बायोलॉजी म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, जीवशास्त्र, ते हा कॉम्बिनेशन घेतला तर तुम्ही मेडिकल फील्डमध्ये जाऊ शकता, रिसर्च फील्डमध्ये जाऊ शकता.
मला आवाज येतोय मागून आणि मुलींचा जास्त येतोय.
11वी 12वी नंतर अगदी काहीही नाही केलं तरी तुम्ही BCom तर होता. पण आज मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये नुसत्या BCom बरोबर बरेचसे BComच्या रिलेटेड असे कोर्सेस आहेत. आता इथे काय या कॉलेजमध्ये काय आहे मला माहिती नाही, पण तिथे BMS आहे, BAF आहे, BBI आहे, हे असे बरेच आहे, ते 12वी नंतरचे आहेत. पण त्याच्यासाठी बेसिकली तुम्हाला 11वी आणि 12वी कॉमर्स करावं लागतं. आणि कॉमर्समध्ये काय काय विषय असतात? अकाउंटन्सी असते, इकॉनॉमिक्स असतं, बिझनेस स्टडीज, आणि मग याच्यानंतर तुम्ही साईड बाय साईड CA होऊ शकता, chartered accountant, ICWA cost accountant, CS company secretary, हे सगळे प्रोफेशनल कोर्सेस आहेत. प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे काय, तुम्ही नोकरी पण करू शकता, तुम्ही स्वतःची प्रॅक्टिस पण करू शकता. हे म्हणून त्यांना प्रोफेशनल कोर्सेस म्हणतात. फायनान्समध्ये हे सगळे कॉमर्सशी रिलेटेड आहेत. तर फायनान्स तर हल्ली कुठलीही छोटी कंपनी काही करायला तर फायनान्स तर पाहिजेच. त्यामुळे माझ्या मते तर कॉमर्सला ट्रिमेंडस स्कोप. कॉमर्स जर फील्ड घेतलं तर तुम्हाला ट्रिमेंडस स्कोप आहे आयुष्यात, तुम्ही काही करू शकता. आणि आता नवीन जर NEP 2020 मध्ये असं आलेलं आहे, जरी तुम्ही कॉमर्स चूज केलं तरी त्याच्यामध्ये सब्जेक्ट घेताना ज्यावेळेला तुम्ही डिग्री कॉलेजमध्ये जाल त्यावेळेला तिथे एक मेजर आणि मायनर असं असतं. तर मेजर जर तुम्ही अकाउंटन्सी घेतलं तर मायनर तुम्हाला लँग्वेज पण घेता येते. मायनर तुम्हाला खरंच सायन्सची आवड असेल तर एखादा तुम्ही सायन्सचा विषय घेऊ शकता. अशा रीतीने दोन्ही वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या मल्टी डिसिप्लिनरी सब्जेक्ट पण तुम्ही चूज करू शकता.
जब आपके यंग थे, अभी नहीं, नाउ 68, जब हम 15, 16, 17 साल के थे तब हम लोग ने बहुत ट्रेनिंग किया है. फिर ट्रेनिंग होने के बाद जब आप वहाँ से निकलते हो तो आपका पर्सनालिटी पूरा चेंज हो जाता है.
तो इसके लिए आपको भागना ज़रूरी है, फिर आपका फिजिकल फिटनेस ज़रूरी है और आपका माइंड इम्पॉर्टेंट है. एक बार डिसाइड किया कि हमने आर्मी ज्वाइन करना है या कोई सा भी विंग ज्वाइन करना है, आर्मी, नेवी और एयरफोर्स, तो उसके लिए आपका माइंडसेट बहुत इम्पॉर्टेंट है. और माइंडसेट होगा तो ही आप आगे बढ़ सकते हैं. अरे इसमें तो बहुत तकलीफ है, इसमें तो भागना पड़ता है, इसमें तो ये करना पड़ता है, हमको पहाड़ी पे चढ़ना पड़ता है, ये सब वो सब होता है. क्योंकि आप जब ट्रेनिंग के टाइम पे, आप ट्रेनिंग से पहले अगर आपने ये सीख लिया है तो आपको आर्मी ज्वाइन करने के लिए कोई भी रोक नहीं सकता. तो उसके पहले आपको बहुत सारे लोग जाते हैं पुलिस में, सभी लोगों को पुलिस में जाना अच्छा लगता है, आर्मी में जाना अच्छा नहीं लगता है, क्योंकि आप पुलिस वालों को हमेशा देखते हो, आर्मी वालों को आप बहुत कम इधर उधर देखते हो. तो उसके लिए इवन जब पुलिस में भी जाना है तो भी उसमें फिजिकल ट्रेनिंग मस्ट है, फिजिकल फिटनेस मस्ट है. तो आप अकेले भी कर सकते हो. अब अकेले कैसे करना है? आपको रोज भागना है, एक्सरसाइज करना है, फिर पूरा माइंडसेट करना है, क्लाइंबिंग करना है, नीचे उतरना है, वो सब हमने किया है. हमको तो पहाड़ों पे चढ़ाया जाता था, पहाड़ से नीचे आते थे, रस्सी लेके हमको ऊपर चढ़ना, रस्सी लेके नीचे उतरना, ये सब हमने सीखा है, सिखाया जाता है वहाँ पे. तो उसके लिए क्यों सिखाया जाता है? आप किसी भी सिचुएशन में कहीं पर भी हो, क्योंकि वहाँ पे जंगल ज़्यादा होते, हर जगह जंगल ज़्यादा होते, तो जंगल से कैसे बाहर निकलना, अभी नदी है, नदी को कैसे पार करना, वो सब सिखाया जाता है उसमें.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.